इतिहासे प्रदीपेन मोहावरण घातिना लोकगर्भग्रह कृत्सन यथावत सप्रम प्रकाशितम. देवदेश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. khalidkashivaji या चित्रपटाच्या निर्मात्यांनी abpमाझाला निवेदन देऊन आपली बाजू मांडायचा प्रयत्न केला. यामध्ये दुसरा मुद्दा आहे मदारी मेहतरचा. निर्माते लिहितात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दौलत नौदलाचे प्रमुख दौलत खान किंवा सिद्धी हिलाल, मदारी मेहतर असे अनेक मुस्लिम मावळे महाराजांच्या सैन्यामध्ये होते. मदारी मेहतरची गोष्ट आहे ती काल्पनिक आहे. ही माहिती सगळ्यात अगोदर आबा चांदोरकर यांनी भारत इतिहास संशोधक मंडळाच्या त्रैमासिक वर्ष चार अंक एक ते चार या एक ते चार मध्ये श्री शिवाजी आणि मदारी मेहतर या लेखामध्ये प्रसिद्ध केली होती. आणि याच लेखामध्ये पहिल्यांदा आपल्याला मदारी मेहतर हे नाव कळलेलं होतं. या लेखासाठी आबा चांदोरकर यांनी साताऱ्याच्या प्रसिद्ध राजोपाध्ये घराण्यातल्या कागदपत्रांमधील एका पोर्तुगीज कागदाच्या चार तावांवर आधारित मजकुराचा, निवेदन सदृश्य मजकुराचा किंवा पत्राचा आधार घेतलेला आहे. आणि या पत्रामध्ये आपल्याला मदारी मेहतरची ती बात माहिती वाचायला मिळते. हे पत्र आणि त्यातला मज किंवा तो मजकूर हा कसा बनावट आणि काल्पनिक आहे हे आपल्याला ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन भास्कर मेंदळे यांच्या आगामी पुस्तकामध्ये वाचायला मिळेल. आपण स्क्रीनवर हे पत्र बघू शकता. यामध्ये काय लिहिलेलं आहे? शहाजीराजे जेव्हा विजापुरात बादशाहजवळ होते आणि शिवाजी महाराज रायगडावर होते तेव्हा बादशाहने सवाई जयसिंग, मिर्झाराजे जयनगरवाले आणि दलेल खान यांना महाराजांकडे पाठवलं आणि तुम्हाला देशमुखी देतो असा निरोप पोचवला. अशी एक दिव्य माहिती आपल्याला या पत्रामध्ये किंवा मजकुरामध्ये वाचायला मिळते. शिवाजी महाराज पहिल्यांदा जेव्हा आग्र्याला गेले ते वर्ष होतं एकूण सोळाशे सहासष्टचं. त्यावेळी शहाजीराजे हे विजापुरात नव्हते. सोळाशे चौसष्टलाच त्यांचं निधन झालेलं होतं. सवाई जयसिंग हा मिर्झा राजा जयसिंगचा पणतू होता. त्याचा जन्म झाला सोळाशे अठ्ठ्याऐंशी रोजी, म्हणजे शिवरायांच्या मृत्यूनंतर जवळपास आठ वर्षांनी. मिर्झा राजे हा जयनगरवाला नव्हता.
जयनगर किंवा जयपूर ही नगर त्यावेळी अस्तित्वात नव्हती. जयनगरवालाच्या नावावर जयपूर आणि जयनगर ही नगरं अस्तित्वात आली, अशी सुद्धा एक दिव्य आणि काल्पनिक माहिती या मजकुरामध्ये किंवा पत्रात आपल्याला बघायला मिळते. औरंगजेबाने हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर यांना माफ करून सोडून दिलं, असा सुद्धा एक अत्यंत हास्यास्पद आणि भंपक दावा या पत्रामध्ये किंवा मजकुरामध्ये केल्याचं आपल्याला वाचायला मिळतं. <clears throat> मदारी मेहतरचं हे पात्र कसं तयार झालं, तर मागच्या व्हिडिओत मी आपल्याला सांगितलेलं आहे. रायगडावर दोन कबरी आहेत. एक कबर जी आहे ती नाणे दरवाजातून गेल्यावर सुमारे तीनशे फुटावर आपल्याला बघायला मिळते, त्याला मदानशहाची कबर असं म्हणतात. आणि दुसरी कबर जी आहे ती नाणे दरवाजातून गेल्यावर पाऊण मैलावर चढतीवर आपल्याला बघायला मिळते, ती आहे मदारशहाची कबर. तर मदारशहा याच्या नावावरनच मदारी मेहतर हे काल्पनिक पात्र उभं केलेलं असावं. मदानशहा आणि मदारशहा कोण होते यांच्याबद्दल फारशी माहिती उपलब्ध उपलब्ध नाही, पण बहुधा ते सुफी धर्मोपदेशक असावेत असं म्हटलं जातं. यांच्या कबरी महाराजांनी बांधलेल्या नाहीत. सुरुवातीला रायगड हा निजामशहाच्या ताब्यात होता, नंतर तो चंद्रराव मोरे यांच्याकडे गेला, नंतर शेवटी शिवाजी महाराजांनी तो रायगड आपल्या ताब्यात घेतला. महाराजांच्या काळात तर ही थडगी उभारली गेलेली नव्हती, म्हणजे त्यांच्या पूर्वीच कोणीतरी ही ही थडगी बांधलेली आहेत आणि या धर्मो सुफी धर्मोपदेशकांच्या नावावरच मदारी मेहतर हे काल्पनिक पात्र तयार झालेलं असावं. आबा चांदोरकर यांनी एप्रिल एकोणीसशे चोवीसमध्ये श्री शिवाजी महाराज आणि मदारी मेहतर हा लेख लिहिलेला होता. त्यामध्येच आपल्याला मदारी मेहतरची गोष्ट वाचायला मिळते. त्याच्या पूर्वी समकालीन साधनामध्ये आणि उत्तरकालीन साधनामध्ये कुठेही आपल्याला मदारी मेहतर हे नाव ऐकायला किंवा वाचायला मिळत नाही. म्हणजे मदारी मेहतरचे पात्र हे काल्पनिक आणि बनावट आहे हे परत एकदा सिद्ध होतं. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.